स्वर्गीय जयसिंगराव जवक यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हभप अक्षय महाराज उगले यांची कीर्तनरूपी सेवा संपन्न. श्रीगोंद्यात बनकर नगर येथे स्वर्गीय जयसिंगराव जवक यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त कीर्तनातून हभप अक्षय महाराज उगले यांनी आई वडिलांचे अनन्यसाधारण असलेले प्रेम सांगितले. यावेळी उपस्थितांना आई वडिलांची आठवण झाली तर अनेकांच्या डोळ्यातून पाणी आले. त्यांची आईची महती सांगताना रात्री दोन वाजता स्वयंपाक करणारी केवळ आईच असते, मात्र लेकराचे नाते विशद करून कोणाचेही मायबाप अर्धेवर सोडून जाऊ नयेत असे त्यांनी यावेळी सांगितले. त्यांचे हे सर्व ऐकून उपस्थित श्रोते भावूक झाले होते. ते पुढे म्हणाले की
दुसऱ्या व्यक्तीचं नाव देव आहे. संत वाचवतात काळाच्या तावडीतून, शंभर टक्के वाचवतात. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. अनेक प्रमाण सांगेल मी तुम्हाला. कधी बीड परिसरात कधी गेला तर सद्गुरू संत वामन महाराजांचं गहिनीनाथ गड आहे, कधी दर्शनाला थांबा. आठ दिवस रुबी हॉस्पिटलच्या बाहेर काळाला थांबण्याची ताकद जगात आजपर्यंत तेवढ्याच साधूंनी केली महाराज. बरोबर भगवान बाबाच्या पुण्यतिथीनंतर आठव्या दिवशी सद्गुरू संत वामनभाऊ महाराजांची पुण्यतिथी येते. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. कधी गेली तर थांबा दर्शनाला. दुसरी व्यक्ती कोणती काळाच्या तावडीतून वाचवणारी, तिचं नाव देव आहे महाराज. देव वाचवतो शंभर टक्के. तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. कोणत्या देवाने वाचवलं? समृद्धी महामार्गावरती एक बस पलटी झाली, तुम्ही सगळ्यांनी बातमी पाहिली. सव्वीस जण जळून मेले त्याच्यामध्ये, काही चूक नव्हती महाराज बसवाल्याची. मी तुम्हाला अजूनही व्हिडिओ दाखवतो युट्यूबला. नवीन झालेला महामार्ग पोल आदळाच्या निमित्त झाला, बस एसीचा स्फोट झाला, सव्वीस जण जळून मेले. कसा वाचवतो देव सांगू तुम्हाला. त्याच्यानंतर दोनच तासांनी सप्तशृंगी गडावरून बस खाली कोसळली, चारशे फूट बस खाली पडली. अठरा सीट होती, एक म्हातारी मेली, सतरा सतरा जसे तशी जिवंत आहे. कसा वाचवतो देव? दुसऱ्या दिवशी तर पेपरचा कातर दाखवला, अक्कलकोट रस्त्याला बस चालली होती, पंचावन्न माणसं बसमध्ये प्रवास करत होते. ड्रायव्हरच्या चुकीमुळे झाडावरती बस जाऊन आदळली. या दोन्ही बसपेक्षा भयानक अपघात त्या बसचा झाला. पण पंचावन्न लोक अक्कलकोटला जात असताना प्रत्येकाच्या मुखामध्ये स्वामींचं भजन चालू होतं. एवढा भयानक अपघात झाला, पण एकाही माणसाच्या डोक्याच्या केसाला धक्का सुद्धा लागला नाही. सांगा, ही कृपा कोणाची आहे? ही कृपा त्याची आहे. त्याने तुम्हाला वाचवायचं ठरवलं ना, दुनिया विरोधात जाऊ द्या, ते डोक्याच्या केसांना धक्का लागू द्या, पण देवाच्या मनात नसेल ना, पारनेर तालुक्यामध्ये सातशे कोटी रुपयाचा मालक माझ्या समोर मेला महाराज. दोन्ही पुण्यस्मरणाचे कीर्तन मी स्वतः केले. त्याच्यामुळे माझं पाया पडून सांगणं आहे. माता भगिनी, वाचवणारा देवे ना, उठता बैसता हरी बोला, दळीता कांडीता हरी बोला, भांडताना सुद्धा हरी बोला, दीड हजाराचा हप्ता बँकेतून घेताना सुद्धा हरी हरी बोला. आता याच्या व्यतिरिक्त बोलत नाही महाराज. त्या भगवंताच्या नामा इतकं श्रेष्ठ या जगात काही नाही. आयुष्यात सगळ्याला विसरायचं पण देवाला विसरायचं नाही. तीन देवाला तर आयुष्यात कधी विसरायचं नाही महाराज. पहिली देवता ग्रामदेवता, दुसरी देवता कुलदेवता आणि तिसरी देवता पितृदेवता. ग्रामदेवतेचं दर्शन घेतल्याशिवाय कधी गावच्या बाहेर निघायचं नाही. तुमच्या मागे किती घाई असू द्या आणि किती पळपळ असू द्या, तुम्हाला पुन्हा गावात आणायचे तुम्ही ग्रामदेवतेच्या हातात आहे. मग ती शनी भगवंताची असू द्या, हनुमानजीची असू द्या, गणपती बाप्पाच्या, साईनाथांची असू द्या, स्वामींची असू द्या, खंडेरायाची असू द्या, ग्रामदेवता श्रेष्ठ आहे. दुसरी देवता कुलदेवता आहे. कुलदेवतेचे दोन प्रकार आहे. एक खंडोबा, एक देवी. बसलेल्यापैकी निम्या लोकांना माहित नाही आपला खंडोबा कोणता आहे. नुसतं जायचं म्हणून जाऊ नका. जेजुरी गडावरती आता चंपाषष्ठी दिवशी मी सात तारखेला कीर्तन करत असताना भगवान कृष्ण परमात्मा एक उदाहरण दिलं. कृष्ण परमात्म्याचा अखंड कुलदैवत जर कोणतं असेल तर जेजुरीचा खंडेराया. कृष्ण परमात्मा असं सांगतो, वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदैवतेच्या दर्शनाला गेलं पाहिजे. आपण कधी जातो? लग्नानंतर जोडीन दर्शनाला. का जातो? सुख समाधान ऐश्वर्य संतती प्राप्त व्हावी म्हणून वर्षातून एकदा गेलं पाहिजे. नाही तुमच्या ज्यांनी जाणं झालं त्याच्या नावाने वर्षातून एकदा पाच माणसं जीव घाला, त्यांच्या आत्म्याचा आशीर्वाद घरात सुख समाधान प्राप्त करून देईल. कुलदैवत श्रेष्ठ आहे. आणि तिसरी देवता ही पितृदेवता आहे. आजची ही पूजा ही पितृदेवतेची पूजा आहे. ठरवलं असतं त्यांच्या दोन्ही चिरंजीवांनी, ठरवलं असतं त्यांच्या मुलींनी, वडिलाचं कमी काळामध्ये आपल्यातून जाणं झालं नाही, आम्हाला पिंडदान करायचं नाही, ब्राह्मण बोलवायचं नाही, पूजा करायची नाही, उगले महाराज बोलवायचे नाही, कीर्तन ठेवायचं नाही, लोक जेवू घालायचे. काय झालं असतं? काय झालं का? लोक सहज बोलतात महाराज, गिरा केलेले कुठं वरती पोहोचतात म्हणे, अमकं होतं का तमकं होतं का. त्यांना असं वाटतं दोन पुस्तकं वाचली म्हणून आपलं लय अक्कल आले, असे लोक लय भेटत आहेत मला. कोण म्हणतं वरती पोहोचत नाही? आता आठ महिन्यापूर्वी आमच्या श्रीकांत दादांनी मला फोन केला होता, उगले महाराज तुमची तारीख आम्हाला पाहिजे. आठ महिन्यापूर्वी तारीख घेतलेली आहे. काही करा, एकोणतीस तारखेला तुम्हाला कीर्तनाला यावं लागेल. माझ्यापर्यंत आलेला फोनवरून आवाज बसलेल्यापैकी कोणाला दिसला होता तुम्हाला? नाही ना? मी इथं पोहोचलो का नाही? तसंच आहे तुमच्या आईवडिलाच्या नावाने तुम्ही जे
स्वर्गीय जयसिंगराव जवक यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यास उत्तम प्रतिसाद मिळाला.